शिमल्याच्या बर्फाच्छादित दऱ्यामध्ये सूर्याचे पहिले किरण the heritage रिसॉर्टच्या काचांना स्पर्श करत होते, पण आतलं वातावरण मात्र थोडं तापलेलं होतं. आरती, जी गेल्या 3 वर्षापासून तिथे रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत होती, आपल्या डेस्कपाशी उभी राहून मॅनेजरचा ओरडा खात होती. मॅनेजर कडक आवाजात, "आरती, या आठवड्यातील ही तिसरी वेळ आहे. तुला माहीत आहे ना की सकाळच्या शिफ्टमध्ये पाहुण्यांचं चेकआउट किती महत्वाचं असतं?" आरती हळव्या आणि घाबरलेल्या आवाजात, "Sir, I am so sorry. आईच्या गुडघ्याचं दुखणं अचानक वाढलं होतं आणि धाकटी बहीण काव्याच्या कॉलेजची फी भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. बस, त्याच गडबडीत." मॅनेजर मध्येच तोडत, "तुझ्या घरच्या गोष्टी आता जुन्या झाल्या आहेत. हे 5 स्टार हॉटेल आहे, चॅरिटी होम नाही. ही शेवटची ताकीद आहे." आरती उदास होऊन बाहेर गॅलरीत उभी होती. तेवढ्यात तिथे ईशान आला. ईशान रिसॉर्टचा हेड शेफ होता, जो आरतीवर मनापासून प्रेम करत होता. ईशान सहज आणि काळजीपोटी, "आरती, ही कॉफी घे आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज संध्याकाळी मॉल रोडला जायचं का? तुझ्या आवडीचं केशर कुल्फी खाऊया." आरती फिकं हास्य देत, "Thank you Ishan, पण आई घरी वाट पाहत असेल. मला लवकर जाऊन स्वयंपाक करायचा आहे." ईशान चिडून, "आरती, कधीपर्यंत स्वतःला या पिंजऱ्यात कैद करून ठेवणार आहेस? तुझी आई आणि बहीण तुला फक्त एक मशीन समजतात, जी महिन्याच्या शेवटी पैसे देते. स्वतःसाठी जगायला शिक." तेवढ्यात रिसॉर्टच्या दारापाशी एक महागडी मर्सिडीज उभी राहिली. विहान मल्होत्रा, ज्याच्या नावाने चंदीगडचं बिझनेस जग थरथर कापायचं, त्याच्या डोळ्यात एक वेगळाच अहंकार होता. विहान गर्वाने, "मॅडम, मला इथल्या सगळ्यात आलिशान सूट हवाय 2 दिवसासाठी. आणि लक्षात ठेवा, मला उशीर अजिबात आवडत नाही." आरतीने शांतपणे चाव्या त्याच्या हातात ठेवल्या. ती दिसायला खूप सुंदर होती, पण तिच्या सौंदर्यात कोणताही बडेजाव नव्हता. एक गोड साधेपणा होता. विहानची नजर तिच्या त्याच साधेपणावर खिळून गेली. विहानचा एक स्वभाव होता. त्याला आयुष्यात जे आवडायचं ते तो मिळवूनच राहायचा, मग ती एखादी वस्तू असो वा माणूस. त्या क्षणी त्याला आरतीबद्दल प्रेम वाटण्यापेक्षा ती जिंकता येईल अशी एक गोष्ट वाटली आणि विहानला हार मानणं माहीतच नव्हतं.
कारण त्याला फक्त जिंकायची सवय होती. त्याने तेवढ्या एका दिवसात आरतीची सर्व माहिती काढली आणि दुसऱ्या दिवशी विहान आरतीच्या घरी पोहोचला. तिथे तिची सावत्र आई सुषमा आणि बहीण काव्या विहानचा थाटमाट पाहून भारावून गेल्या. विहान बिझनेस डीलच्या थाटातच बोल, आंटी, मी सरळ बोलणारा माणूस आहे. मला आरतीशी लग्न करायचं आहे. बदलत्या काव्याचं परदेशातील शिक्षण आणि तुमच्या राहण्याची सिमल्यात एक भव्य बंगला, हे सर्व माझ्याकडून गिफ्ट असेल. सुषमा हापापलेल्या आवाजात, अहो साहेब, तुम्ही तर देवासारखे धावून आलात. आरतीची समजूत मी काढेन. शेवटी आपल्या धाकट्या बहिणीच्या भविष्यात ती एवढं नक्कीच करेल. आरतीने जेव्हा हे ऐकलं तेव्हा तिचं हृदय तुटलं. तिला जाणवलं की तिच्या आईने तिच्या ममतेचा नाही तर तिच्या हतबलतेचा सौदा केलाय. लग्नानंतर आरती चंदीगडच्या एका विशाल राजवाड्यासारख्या घरात आली. तिथे विहानची आजी पार्वती देवी राहत होती, जी त्या घराचा खरा आधार होती. गंभीर आणि सावध करणाऱ्या स्वरात, सुनबाई, विहानला समजणं कठीण आहे. त्याच्याकडे पैसा खूप आहे, पण शांती नाही. त्याला जी गोष्ट आवडते ती मिळवून सोडून देणं ही त्याची जुनी सवय. जपून राहा. काही महिने उलटले. आरती गरोदर होती, पण विहान आता बहुतेक वेळा घराच्या बाहेरच असायचा. काव्यसुद्धा ताईची काळजी घेण्याच्या नावाखाली तिथेच राहायला आली होती. एका रात्री आरतीने पाळण्याजवळ काव्या आणि विहानची कुजबूज ऐकली. काव्या लाडात येत, विहान, मला हा लपाछपीचा खेळ आवडत नाहीये. आरतीला कधी सांगणार आहात की तुम्हाला आता माझ्याशी लग्न करायचंय? विहान थंड आवाज, लवकरच. आरतीला फक्त आजीला खुश करण्यासाठी आणि तिची काळजी घेण्यासाठी आणलंय. पण तू मॉडर्न आहेस, माझ्या स्टेटसच्या लायकीची आहेस. फक्त आरतीला बाळ होऊ दे, मग तिला वाटेतून बाजूला करूया. आजीच्या अचानक निधनानंतर विहान बेफाम झाला. त्याने आरतीचा अपमान करायला सुरुवात केली. आरतीने रडण्याऐवजी स्वतःची ताकद एकवटली. आरती ठाम आवाज, विहान, मला तुझा हा राजवाडा नकोय. तुला या काव्यासोबत हे घर लकलाव असो. मी माझ्या बाळाला घेऊन जात आहे. विहान मोठ्याने हसत, जा, माझ्या पैशाशिवाय रस्त्यावर भीक मागशील आरती. काळ बदलला. आरतीने स्वतःच्या कष्टाने स्वतःची ओळख निर्माण केली. ती एका हॉटेलमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेली, जे शहरातलं सगळ्यात मोठं हॉटेल बनलं होतं. तिथला मालक दुसरा कोणी नसून ईशान होता. ईशान भावूक होऊन, आरती, मला माहीत होतं तू हार मानणार नाहीस. मी दुबईला जाऊन हे सगळं फक्त यासाठीच उभं केलं की एक दिवस तुला तो सन्मान देऊ शकेन ज्याची तू मानकरी आहेस. तू मला साथ देशील का? आरती डोळ्यात पाणी आणून, ईशान, तू एका एकट्या बाळाच्या आईला स्वीकार करशील का? ईशान हसत, मी त्या बाळाचा बाप होण्याचा हक्क मागतोय आरती. कथेचा शेवट तिथेच झाला जिथे न्याय सुरू होतो. काव्याने विहानचे सगळे पैसे उडवले आणि त्याला सोडून पळून गेली. विहान रस्त्यावर आला. जेव्हा तो काम मागायला ईशानच्या हॉटेलमध्ये पोचला, तेव्हा त्याने आरतीला मालकाच्या खुर्चीवर बसलेले पाहिले. आरती शांतपणे कडक आवाजात, विहान, तू म्हणाला होतास की मी भीक मागेन, पण बघ, आज तू माझ्या दारात उभा आहेस. गार्ड्स, यांना बाहेर काढा. आमच्याकडे गद्दारांसाठी कोणतीही जागा नाही. आरतीने खिडकी बाहेर पाहिलं, जिथे तिचा मुलगा आणि ईशान एकत्र खेळत होते. तिने आज खऱ्या अर्थाने आपलं घर मिळवलं होतं. स्वाभिमान, सुरक्षितता आणि माणुसकीच.